हातकणंगले तालुक्यातील आळते येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. यानिमित्त भव्य मिरवणुकीचं आयोजनही करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन हातकणंगले विधानसभा आमदार व KDCC बँकेचे व्हाईस चेअरमन राजूबाबा आवळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आलं. समस्त मातंग समाजाच्या वतीनं मोठ्या उत्साहात मिरवणूक पार पडली. यावेळी दलित महासंघ जिल्हा कार्याध्यक्ष विलास कांबळे, प्राध्यापक अशोक आळतेकर, ग्रामपंचायत सदस्य संतोष कांबळे, ग्रामपंचायत सदस्य अंकुश कांबळे, जालिंदर कांबळे, श्रावण आळतेकर, सुरेश आळतेकर, दगडू धनवडे, मनोहर कांबळे, राम कांबळे, सूरज कांबळे, उत्सव कमिटीचे अध्यक्ष अरुण कांबळे, नितेश कांबळे, अमन भोसले, अजय कांबळे, प्रतीक कांबळे, ओंकार भोसले, प्रदीप कांबळे, अभिषेक कांबळे, वैभव कांबळे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.